जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. अंगणवाडी सेविका व मदतनीस प्रोत्साहन भत्ता सविस्तर माहिती. 1. परिचय. अंगणवाडी हा भारतीय बालविकास व्यवस्थेचा पाया आहे. बालकांचे पोषण, आरोग्य, शिक्षण आणि महिलांचे सक्षमीकरण या सर्व बाबींच्या अंमलबजावणीसाठी अंगणवाडी केंद्रे अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. या केंद्रांमध्ये अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस हे दोन मुख्य घटक काम करतात. त्यांच्या मेहनतीचे योग्य मूल्यांकन व्हावे आणि उत्तम कार्य करणाऱ्या सेविकांना प्रोत्साहन मिळावे या हेतूने प्रोत्साहन भत्ता योजना लागू करण्यात आली आहे. 2. योजनेचा उद्देश. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे 1. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कार्यक्षमता वाढवणे. 2. गुणवत्तापूर्ण सेवा पुरविण्याची प्रेरणा देणे. 3. वेळेवर नोंदी ठेवणे, पोषण आहार वितरण आणि बालकांच्या विकासावर लक्ष केंद्रित करणे. 4. बालकांमधील कुपोषण कमी करणे आणि गरोदर, स्तनपान करणाऱ्या मातांना योग्य सेवा मिळवून देणे. 5. कार्यक्षमता व जबाबदारी यामध्ये स्पर्धात्मकता आणणे. भारत सरकारच्या एकात्मिक बालविकास सेवा ICDS योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सेविका व मदतनीसांना केंद्र व राज्य शासन दोन्हींकडून मानधन मिळते. परंतु दीर्घकाळापासून या मानधनात फारसा बदल झालेला नव्हता. सेविकांनी व मदतनीसांनी अनेक वर्षे आंदोलन, मागण्या आणि निवेदने दिल्यानंतर महाराष्ट्र सरकारने 2024 साली प्रोत्साहन भत्ता लागू करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयात सेविकेचे कार्यक्षेत्र, उपस्थिती, पोषण ट्रॅकरवरील डेटा एंट्री, माता बालक आरोग्य आणि केंद्राची स्वच्छता अशा 10 कार्य निकषांवर आधारित मूल्यांकन करून दरमहा भत्ता देण्याची तरतूद करण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागानुसार प्रोत्साहन भत्ता देताना खालीलप्रमाणे निकष ठेवण्यात आले आहेत. निकष पूर्ण केलेले सेविकेला मिळणारी रक्कम, मदतनीसला मिळणारी रक्कम. 7 निकष पूर्ण 1400 रुपये प्रति महिना, 700 रुपये प्रति महिना. 8 निकष पूर्ण 1600 रुपये प्रति महिना, 800 रुपये प्रति महिना. 9 निकष पूर्ण 1800 रुपये प्रति महिना, 900 रुपये प्रति महिना. 10 निकष पूर्ण 2000 रुपये प्रति महिना, 1000 रुपये प्रति महिना. हे निकष पुढील बाबींवर आधारित आहेत. केंद्राची नियमित उपस्थिती व वेळेवर उघडणे, पोषण आहाराचे वितरण व योग्य नोंद, बालकांचे वजन व उंची मोजणी दरमहा करणे, पोषण ट्रॅकर ॲपवर नियमित डेटा नोंदविणे, गरोदर स्त्रिया व स्तनपान करणाऱ्या मातांचे आरोग्य परीक्षण, स्वच्छता, सुरक्षित पिण्याचे पाणी व स्वच्छ शौचालय, माता बालक आरोग्य शिक्षण उपक्रम, पालकांसोबत संवाद व जनजागृती, शाळेपूर्व शिक्षणातील गुणवत्ता, सर्व सरकारी उपक्रमात सहभाग.
शासन निर्णय GR व अंमलबजावणी. महाराष्ट्र सरकारने 1 ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता लागू करण्याचा निर्णय घेतला. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय निश्चित झाला. त्यानंतर सर्व जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांना संबंधित सूचना देण्यात आल्या. भत्ता थेट सेविका, मदतनीस यांच्या बँक खात्यात DBT, direct benefit transfer पद्धतीने जमा केला जाणार आहे. यासाठी ऑफिस प्रणाली व पोषण ट्रॅकरमधील उपस्थिती डेटा वापरला जाणार आहे. केंद्र सरकारचा प्रोत्साहन भत्ता. राज्य सरकारव्यतिरिक्त केंद्र सरकार देखील कार्यक्षमता आधारित प्रोत्साहन देत असते. त्यामध्ये अंगणवाडी सेविका 500 रुपये प्रति महिना, अंगणवाडी मदतनीस AWH 250 रुपये प्रति महिना. ही रक्कम ICDS योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून दिली जाते आणि ती राज्यातील मानधनासोबत जोडली जाते. प्रोत्साहन भत्ता लागू झाल्यानंतर खालील सकारात्मक परिणाम अपेक्षित आहेत. 1. सेविका व मदतनीस यांच्या कामावरील उत्साह वाढेल. 2. केंद्रांची गुणवत्ता व उपस्थिती सुधारेल. 3. पोषण ट्रॅकरवरील डेटा वेळेवर भरला जाईल. 4. बालकांचे आरोग्य व पोषण स्थिती सुधारेल. 5. शासनाच्या योजना अधिक प्रभावीपणे अंमलात येतील. 6. महिलांना आर्थिकदृष्ट्या स्थैर्य मिळेल. सेविका व मदतनीसांच्या मागण्या. जरी ही योजना सुरू झाली असली तरी सेविका व मदतनीसांनी काही मागण्या मांडल्या आहेत. दरमहा मिळणारा भत्ता वाढवावा, निवृत्तीनंतर पेन्शन व ग्रॅच्युइटीची तरतूद करावी, प्रोत्साहन भत्त्याचे निकष अधिक न्याय्य बनवावेत, मोबाईल डेटा व इंटरनेट खर्चाकरिता स्वतंत्र मानधन द्यावे, डेटा एंट्रीचे काम अतिरिक्त असल्यामुळे त्यासाठी वेगळी मदत मिळावी. या मागण्या शासनाच्या विचाराधीन आहेत. काही जिल्ह्यांमध्ये यावर समिती नेमण्यात आली आहे. भविष्यातील योजना व सुधारणा. महिला व बालविकास विभागाने जाहीर केले आहे की प्रोत्साहन भत्त्याचे मूल्यांकन दर 6 महिन्यांनी केले जाईल आणि आवश्यक सुधारणा केल्या जातील. तसेच केंद्रांनी जर सतत 3 महिने 10 निकष पूर्ण केले तर त्यांना विशेष गौरव पुरस्कार देण्याचीही योजना आहे. याशिवाय ई-लर्निंग व प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करून सेविकांच्या डिजिटल कौशल्यात वाढ केली जाणार आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या ग्रामीण आणि शहरी दोन्ही समाजरचनेतील आधारस्तंभ आहेत. त्यांनी केलेल्या कार्यामुळे लाखो बालके आणि माता पोषणदृष्ट्या सक्षम बनतात. या पार्श्वभूमीवर प्रोत्साहन भत्ता योजना ही केवळ आर्थिक मदत नाही, तर त्यांच्या कार्याचा सन्मान आहे. जर शासनाने ही योजना नियमितपणे अंमलात आणली आणि वेळेवर रक्कम वितरित केली तर निश्चितच सेविका व मदतनीस यांचे मनोबल वाढेल आणि बालविकास क्षेत्रात उत्कृष्ट सुधारणा घडतील. सारांश. प्रोत्साहन भत्ता लागू 1 ऑक्टोबर 2024 पासून. निकष आधारित रक्कम 1400 रुपये ते 2000 रुपये, सेविका 700 रुपये ते 1000 रुपये, मदतनीस. केंद्र सरकारकडून अतिरिक्त 500 रुपये, 250 रुपये भत्ता. DBT पद्धतीने थेट खात्यात जमा. गुणवत्ता, उपस्थिती आणि पोषण कामगिरीनुसार मूल्यांकन.
जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी.